यशवंत हो जयवंत हो. नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण बाबांच्या अनुभवांबद्दल थोडी चर्चा करत आहोत. आजच्या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत सेवा करी स्वये श्री मुरारी. ऐकूयात. कुरोलीतील जगू चिवटे यांचे घर भर वस्तीत स्टँडवर. श्री महाराज दिवसाचा बराच काळ चिवट्यांच्या अंगणात घालवीत. त्यावेळी त्यांच्या घरची भांडी घासत, पाणी शेंदून देत. चिवट्यांच्या मंडळींना कपडे शिववयास शिकवणे, सौ चिवटे यांनी शिवलेल्या कपड्यांना काळजी करणे, श्री चिवट्यांशी गप्पागोष्ट करणे, गप्पागोष्टीतून आदर्श जीवन कसे जगावे हाच विषय असायचा आणि सर्व कामे केली तरी अपेक्षा मात्र काहीच नाही. कधीतरी चिवट्यांच्या मंडळींना म्हणत, देवा चहा ठेवा एक कप, आता आम्हाला स्नानाला निघालं पाहिजे. मग एक कप चहा घेऊन स्नानाला निघून जायचे. संध्याकाळी माधुकरी मागून आणल्यावर सौ चिवटे दीप बाहेर ठेवायच्या, पण श्री महाराज दिव्याकडे पाठ करून असायचे. आपल्या पोटाचा यज्ञकर्म उरकल्यावर सौ चिवटे यांना बाबा म्हणायचे, देवा तुम्ही झोपा खुशाल, चिवटे मामा बाहेरगावी गेलेत, ते कधी येतील याचा नेम नाही, पण भिण्याचे कारण नाही, मी इथे बाहेर पडवीला आहेच, काळजी करू नका. श्री जगू चिवटे यांची सेवा महाराज करत होते. आपल्या घरी प्रत्यक्ष देव राबतो आहे यांचा थांग या अथांगाने जगू चिवटे यांना लागू दिला नाही. त्यांच्या श्रीमतींनाही कळू दिले नाही. कुरोलीवासियांनाही याचा थांग लागू दिला नाही. श्रीखंडाच्या रूपाने नाथांच्या घरी जसे गोपाळकृष्णांनी चंदन उगाळले, तसेच श्री महाराजांनी जगन्नाथ चिवट्याच्या घरी सेवा केली. 1972 साली दुष्काळ पडला आणि चिवटे यांनी कुरोली सोडली व श्री महाराजांनी चिवटे यांचे अंगण सोडले. पण थोडीफार घडलेली सेवा चिवटे यांच्या फायद्याची कशी ठरली ते आपण पुढे पाहू. श्री महाराजांच्याकडे दिव्य अशी अलौकिक शक्ती होती, पण श्री महाराज यांनी भिक्षा मागणे कधीही सोडले नाही. भिक्षा म्हणजे जणू काही दीक्षाच या न्यायाने तिचा अंगीकार केला होता. श्री महाराज ज्यावेळी चिवटे वाड्यात होते त्यावेळीची ही गोष्ट. वसंतराव चिवटे व आत्माराव चिवटे हे दोघे भाऊ. वसंतरावांना 3-4 मुले, पैकी मुकुंदा हा महाराजांच्या आसपास कायम लुबाडायचा.
महाराजांचे त्या घराण्यावर विशेष प्रेम. घराण्यातील कुणी आजारी पडले की महाराज त्याचा आजार ओळखून एखादी खाण्याची वस्तू देत व घरातील त्या व्यक्तीचा आजार कोठल्या कुठे पळून जायचा. घरातील लहानग्यांना प्राण्यापक्ष्यांची माहिती देऊन मुलांची करमणूक करून मुलांच्या ज्ञानात भर टाकत असत. महाराजांनी त्यांच्याच घरातील आजोबांचा जुना कोट मागून घेतला. चिवट्यांच्या घरातील सर्वांना वाटले बहुधा महाराजांना थंडी वाजत असावी, आज ना उद्या अंगात घालतीलच. पण महाराजांनी तो कोट अंगात घातला नाही. मात्र 3-4 दिवसांनी त्या घरातील दोघा तिघांना स्वतः महाराजांनी शिवून तयार केलेले कोटाचे सदरे लहान मुलांना देऊ केले. महाराज स्वतः शिंपी काम उत्तम करत. मात्र हे सदरे मशीनवर न शिवता महाराजांनी हात शिलाईने तयार केले होते. ते सदरे मुलांना अगदी तंतोतंत बसले. मुलांनी आनंदाने उड्या मारल्या. एवढे घरगुती संबंध असूनही श्री महाराजांनी चिवटे कुटुंबियांना स्वतःची अशी कधी वैयक्तिक तोशीश लागू दिली नाही. भिक्षा मागून आणावी, तेच खावं व चिवट्यांच्या अंगणात झोपावं. महाराज भिक्षा मागून आले की वसंतरावांच्या मंडळींना पाणी मागायचे. वसंतरावांच्या मंडळी तांब्याच्या तपेल्यातील पाणी महाराजांना देत. एखाद्या दिवशी वसंतरावांच्या घरी एक अर्धी भाकरी शिल्लक आहे, देऊ का? त्यावर महाराज नम्रपणाने नकार देत. कधीमधी मालतीबाईंच्याकडून आग्रह वाढलाच तर महाराज म्हणत, सालना म्हणजे कालवण आमटी असली तर वाढ. या संबंधाची जाणीव महाराज ठेवत. महाराज स्नानाला गेले की येताना कैऱ्या आणत, त्या वसंतरावांच्या हाती देत. पण हा झाला व्यवहार. परमार्थिक दृष्टिकोनातून महाराजांनी त्यांच्या भौतिक व आध्यात्मिक इच्छा पूर्ण केलेल्या होत्याच. महाराजांचे व चिवटे घराण्याचे पूर्वीचे ऋणानुबंध आहेत असे चिवटे घराण्यातील प्रत्येकांना वाटत असे आणि त्याचा प्रत्ययही महाराजांनी चिवटे घराण्यातील प्रत्येकाला दिला होता. त्याचे असे झाले, एके दिवशी वसंतरावांना उचकी लागली. काही केल्या थांबेना. डॉक्टर, हकीम, वैद्य सारे सारे काही झाले. काही केल्या उचकीच थांबेना. वसंतरावांचा जीव व्याकुळ झाला. प्राणांतिक वेदनेने वसंतराव विव्हळायला लागले. घरातील सर्वजण घाबरले. आता मात्र वसंतरावांच्या घरच्यांनी देवाचा धावा करायला सुरुवात केली. एवढ्यात महाराजांची स्वारी ओढ्यावरून स्नान करून वसंतरावांच्या दारात दत्त म्हणून हजर झाली. त्यांना पाहताच सर्वांनी मोठ्या आशेने महाराजांच्याकडे पाहिले.
मालतीबाई महाराजांना म्हणाल्या, महाराज बघा ना, हे कसे करताहेत. उचकीने त्यांना हैराण केले आहे. महाराजांनी क्षणभरात परिस्थितीचा अंदाज घेतला व पहिल्या वाक्याने सर्वांना धीर दिला व वसंतरावांच्या शेजारी बसले व इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू केल्या. बोलत बोलत वसंतरावांचा हात महाराजांनी हातात घेतला आणि म्हणाले, काय हे वसंतराव, असे वागून कसे चालेल? तुमचे आमचे पूर्वीचे ऋणानुबंध आहेत. एवढे म्हणून धीर देण्यासाठी क्षणभर हात दाबला आणि आश्चर्यकारकरित्या वसंतरावांची उचकी थांबली. ऋणानुबंध या शब्दाने चिवटे घराण्यांनी महाराज आपल्या उद्धारासाठी आलेले काशी विश्वेश्वरच आहेत या गोष्टीची मनोमन खात्री झाली. चिवटे घराणे हे तसे पुण्यवान घराणे. या घराण्यातीलच कोणी एक पुण्यवान पुरुष, त्याचे नाव होते गोपाल चिवटे. काशी विश्वेश्वराचा भक्त, काशी विश्वेश्वरावर नितांत श्रद्धा असणारा. त्याची भक्ती पुन्हा इतकी वाढली, शेवटी तो कुरोली सोडून काशीस गेला व तेथे शिव आराधना करू लागले. एके रात्री स्वतः काशी विश्वेश्वर गोपाळ चिवट्यांच्या स्वप्नात आले व गोपाळ चिवट्यांना लाथा बुक्क्या मारू लागले. स्वप्नातच काशी विश्वेश्वर म्हणतात, मूर्खा, येथे कशाला आलास? मी तुझ्या घरी गेलोय आणि तुझा तेथे पत्ता नाही. चल चालता हो कुरोलीस. गोपाळ चिवटे खडफडून जागे झाले. दृष्टांतानुसार चालत चालत कुरोलीस स्वगृही आले. दरम्यान सद्गुरू यशवंत बाबांची स्वारी त्यांच्या घरी आली होती. घरच्यांची खात्रीच पटली होती, काशी विश्वेश्वर तिसरे कोणी नसून आपल्या गृही राहिलेले सद्गुरू यशवंत बाबाच होय. वसंतरावांचा मुलगा मुकुंदा हा कायम बाबांच्या बरोबर असायचा. महाराज ओढ्यावरती स्नानाला गेले की मुकुंदाही त्यांच्याबरोबर जायचा. महाराजांच्याबद्दल त्याच्या मनात विलक्षण कुतूहल होते. हा अंगावर चिंध्या धारण केलेला, केसाच्या झिंज्या झालेला हा वेडापीर मुकुंदाच्या दृष्टीने मात्र कुतूहलाचा विषय होता. वय लहान असूनही मुकुंदा म्हणतो, महाराजांच्याबद्दल मला जात्याच ओढ होती. महाराजांच्या स्नानाची जागा कितीतरी स्वच्छ असायची. महाराज ओढ्यातील आपल्या स्नानाच्या जागी असलेले दगडगोटे काढून ओळीने रचत, पाण्याचा प्रवाह स्वच्छ करून घेत. महाराजांचे चूळ भरणे सुद्धा त्यांना विलक्षण वाटायचे. त्यांनी खळखळून चूर भरली की लहानग्या मुकुंदाला प्रसन्न वाटायचं, जणू काही सर्व जग स्वच्छ व सुंदर झाले आहे. महाराज स्नानासाठी उघडे व्हायचे, पण तास दोन तास निवांत शून्यात दृष्टी लावून ऊन खात बसायचे.
त्याच्या निरीक्षणात आणखी एक गोष्ट आली होती, ती म्हणजे शुक्ल पक्षातील स्नान व कृष्ण पक्षातील स्नान. स्नानाच्या जागी पात्रात त्यांनी प्रवाहाचे दोन भाग केले होते. त्यासाठी मध्ये दगडाची उतरंड लावली होती. 15 दिवस दगडाच्या पलीकडे व त्यानंतर दगडाच्या अलीकडे त्या प्रवाहात महाराज स्नान करत. एके दिवशी मुकुंदा ओढ्यावर जरा उशिराच आला होता. महाराज वाचत होते. पाण्याच्या प्रवाहातील मासेसुद्धा त्यावेळी एका जागी थांबले होते. मुकुंदा आला व महाराजांना त्याने विचारले, महाराज, आपण हे काय वाचता? यावर महाराज म्हणाले, व्यंकटेश स्तोत्र. अगदी जीर्ण झालेली ती पोती महाराजांनी जीवापाड ठेवली होती. कालांतराने ती पोती अगदीच जीर्ण झाली व महाराजांचे पोथी वाचन बंद झाले. पोथी वाचन झाल्यावर महाराज आपले अंग धुत असत. श्रींची स्वतःची स्वच्छता अगदी वेगळी असे. कधी साबण मिळाला नाही पण अंग चोळून घासून अगदी स्वच्छ करत. स्वतः ते स्वच्छताप्रिय होते. अंघोळ झाली की चिंच बागेत 5 मिनिटे थांबत व हळूहळू गावातील स्टँडवर येत. कोणी दिला चहा तर ठीक, नाहीतर चिवट्यांच्या अंगणात जात. एका कानोड्यात ठेवलेली झोळी तपेली उचलत व हातातील काठीच्या आधाराने तिन्ही सांजेला भिक्षेसाठी बाहेर पडत असत. चार नेहमीच्या घरी काठी आपटावी, मिळेल ते घ्यावं आणि चिवट्यांच्या अंगणात यावं. आणलेल्या माधुकरीची झोळी अंगणातील भिंतीस टांगून घटकाभर ओसरीवर बसावे आणि मग मालतीताईच्याकडून पाणी मागून घ्यावे. मग त्या माधुकरीची विभागणी होई. अगदी वाळलेली भाकरी असेल ती पाण्यात भिजत घालावी. त्यातील थोडी माधुकरी चिवट्यांच्या टॉमी नावाचा कुत्रा होता त्याला ती माधुकरी द्यावी. टॉमीसुद्धा दिवस रात्र महाराजांच्या भोवती घुटमळायचा. राहिलेली माधुकरी, पाण्यात भिजवलेली भाकरी, कुणी दिलेला सालना, आमटी हे सगळे तपेलीत एकत्र करावे आणि मग इच्छा होईल त्यावेळी 2 घास खावेत. तेही रात्री एका वेळेलाच. महाराजांनी जेवण केलेले सूर्याने कधी पाहिले नाही, कारण ते रात्री एक वेळचं जेवत असत. मग अंधारात विडी ओढणे सुरू होई. विडीच्या शेंड्याचा तो प्रकाश कोहिनूर हिऱ्यालाच लाजवेल असा दैदिप्यमान दिसायचा. मग तिथेच ओसरीवर पोते अंथरून महाराज अंग टाकत. रात्री रात्र किड्यांच्या किर्र आवाजात भयान शांततेत महाराजांची स्वारी एकटीच असायची. एकदा नाग किंवा साप आपले भक्ष्य शोधण्यासाठी बाहेर पडलेला असायचा. कधी कधी महाराजांच्या अंगावरून ही त्याचे जाणे होई. हे सकाळी दिसायचे, कारण महाराज जेथे झोपलेले तेवढ्या जागेत फरकट दिसायची.
नाही. झोपलेल्या जागेच्या दोन्ही बाजूला मात्र फरकटी दिसायच्या. मग सुमती काकू, वसंत काका महाराजांना म्हणायचे, महाराज, तुमच्या अंगावरून रात्री सर्प गेलाय. यावर महाराज म्हणाले, जाईना का बिचारा, आपण काय त्याचं वाईट केलंय. वसंतराव चिवट्यांच्या अंगणात अशी 20-22 वर्षे काढल्यानंतर चिवटे घराण्यातील सर्व माणसे पुण्यास नोकरीस गेली. त्यावर बराच काळ लोटला. वसंतरावांची मुले आता मोठी झाली होती. त्यांची लग्ने झाली होती. मुकुंदा, गजानन कुरोलीस आले की महाराजांच्या दर्शनास येत. महाराजसुद्धा जुनी ओळख लक्षात ठेवून त्यांना दर्शन देत. या दर्शनाबद्दल मुकुंदा म्हणतो, महाराजांचे दर्शन म्हणजे त्रिवेणीच्या ठिकाणी स्नान केल्यासारखे वाटते. अर्जुनाला ज्याप्रमाणे गोपालकृष्णाने विश्वरूपात दर्शन दिले, त्याप्रमाणे मुकुंदा ज्या ज्या वेळी बाबांचे दर्शन घेई त्या त्यावेळी विश्वरूपाचा लाभ त्याला घडे. महाराजांचा आशीर्वाद त्याला पूर्ण मिळाल्यासारखा वाटे. अर्थात महाराजांना कोणत्या गोष्टीचे अवलंबन मान्य नव्हते, ही गोष्ट मुकुंदा जाणून होता. त्यामुळे महाराजांच्याबद्दल त्याला आदरयुक्त भीती वाटायची. एके दिवशी एका स्नेहाने मुकुंदाजवळ पाण्याची बाटली दिली. ते पाणी म्हणजे त्या स्नेहाच्या विहिरीस नुकतेच लागलेले पाणी होते. ते पाणी महाराजांच्या चरणावर घालावे अशी त्या स्नेहाची खूप इच्छा होती आणि ती जबाबदारी मुकुंदरावर आली होती. मुकुंदा मनातून भ्यालेला. महाराजांनी मात्र त्याच्या मनातील ओळखले. मग महाराजांनी मुकुंदाला जवळ घेतले, गप्पा गोष्टींना सुरुवात केली. मुकुंदाच्या मनातील भीती नाहीशी झाली होती. मुकुंदा आता संधीची वाट बघत होता. एवढ्यात श्री महाराजांनी आपल्या पायाला मुकुंदाच्या नकळत चिखल वाळू लावून मुकुंदाला आयती संधी आली. मुकुंद म्हणाला, महाराज, तुमच्या पायाला चिखल लागला आहे, माझ्याकडे बाटलीत पाणी आहे, घालू का? यावर महाराज म्हणाले, तुला कोण नको म्हणालय, घाल की. मुकुंदाची इच्छा बाबांनी अशा प्रकारे पूर्ण केली. मुकुंदाला खूप आनंद झाला. आनंद होणारच, कारण स्वतः महाराज आनंदाचे धनी होते, त्यांच्याकडे आनंद मिळणार. असा हाच मुकुंदा उन्हाळ्याच्या दिवसात श्रींच्याकडे आलेला. महाराज त्यावेळी दादा दिवडकरांच्याकडे मुक्कामास होते. सायंकाळी 4 ते 5 वाजण्याची वेळ. महाराजांच्या गप्पा रंगात आलेल्या. मुकुंदाही मन लावून ऐकत होता. एवढ्यात महाराज ओरडले, उठा आता, इथे कोणी बसू नका, आपापल्या घरी जावा. व मुकुंदाला म्हणाले, घरी जावा.
आता एकही मिनिट लेट होऊ नकोस. वादळ वाऱ्याचे आपल्या घरी असलेले बरे. सर्व जमलेली भक्तमंडळी पांगली. मुकुंदा घरी कसाबसा पोहोचला आणि सोसाट्याच्या वाऱ्याने धुळीचे लोट वाहू लागले. पत्र्याच्या पानाचे आवाज येऊ लागले. वाऱ्याच्या वाटा रो रो आवाज करीत धावू लागल्या. माणसाची धावपळ झाली. घरावरचे पत्रे उडाले, छप्परे उडाली, झाडे धडाधड कोसळून पडली. मागोमाग विजेच्या चाबकाचे फटकारेही ऐकू येऊ लागले व धो धो पाऊस कोसळायला सुरुवात झाली. कुरोली गावात या वादळाने थैमान घालून प्रचंड नुकसान केले. तास दोन तासांनी निसर्गाचे ते तांडव शांत झाले. दुसरे दिवशी सर्वत्र वादळाची व नुकसानीची चर्चा सुरू होती. मुकुंदा महाराजांच्याकडे आला व आश्चर्याने महाराज व तो झोपड्याकडे पाहतच राहिला. कारण त्या वादळाने चिरेबंदी वाडे हादरले होते. ते वादळ महाराजांचे झोपडीपुढे नतमस्तक कसे काय झाले? कारण त्या झोपडीची एक पेंडीसुद्धा हलली नव्हती. मुकुंदा मात्र निसर्गावर नियंत्रण ठेवणाऱ्या महाराजांना वारंवार नमस्कार करीत होता. अरे, असे बरेच दिवस भोवती न भोवती झाली. एका रात्रीला चिवट्यांच्या वाड्यात एक बाई आली. अर्थात त्याच आळीत राहणारी होती ती. चिवट्यांच्याकडे काहीतरी निमित्ताने आली होती व जाताना जाता जाता धक्का मारून गेली, तीही महाराजांना. वास्तविक पाहता श्री महाराजांच्या शेजारून चांगला 4 फुटाचा रस्ता होता. तो रस्ता सोडून वाट वाकडी करून धक्का मारून गेली. महाराजांना म्हणाली, आहो आहो, चुकले, अंधारात दिसलेच नाही. बाबा काहीच बोलले नाहीत. मात्र दुसरेच दिवशी चिवट्यांची जागा सोडली व श्री महाराज सबनीसांच्या पडक्या गिरणीत राहायला आले. दिवसभर कुणाची मिळेल ती कामे करावीत. त्या बदल्यात त्याने चहाचा कप घ्यावा, तो बाबांनी गप्प घ्यावा. दुपार झाली की स्नानासाठी गाव ओढ्यावर जावे. तेथील जागा स्वच्छ करावी. दगडगोटे ओळीने लावावेत. पाणी संथ स्वच्छ होऊ द्यावे. तोपर्यंत शून्यात दृष्टी लावून तासनतास बसावे. 4चे दरम्यान स्नान उरकावे. 5 ते 5:30च्या दरम्यान ST स्टँडवर यावे. कुणी हाक मारली तर हॉटेलात चहा घ्यावा. मग दिवस बुडाला की माधुकरीसाठी गावात शिरावे. डोईवर चिंध्यांचे पागोटे वजा टोप, कमरेला लंगोट व चिंध्या गुंडाळलेली काठी अशा स्वरूपात गावात भिक्षेसाठी शिरावे. कुंभारवाडा, मोहनलाल दोशी, लोहार, रामोशी, मुसलमानांपैकी गणीभाई, महिताब यांचे घरासमोर जावे. तोंडातून शब्द नाही. काठी आपटावी. दिले तर घ्यावे, नाहीतर पुढच्या घरी जावे.
आणलेली माधुकरी सबनीसांच्या गिरणीत सोडावी. गरवारे यांच्या घरातून अथवा सबनीसांच्या घरातून गरम अथवा थंड पाणी घ्यावे. शिळे तुकडे काड काड असा आवाज करत अगदी चावण्यासारखी असणारी माधुकरी पाण्यात भिजत घालत. ते खाणार त्या माधुकरीचा काही भाग कुत्र्यांना घालावा व तिथे असणाऱ्या पोत्यावर अंग टाकावे. ती जागा म्हणजे जणू सर्पभूमीच. कारण श्रीराम मंदिराच्या व सबनीसांच्या भिंती समायिक शेजारी गरवारे यांचे पटांगण. सर्व भेंडांच्या भिंती प्रत्येक दोन भेंडामध्ये एका सापासाठी बीळ पडलेले. कारण त्या भिंतीला कधी सारवण ठाऊक नाही. असणार कसे? सबनीस अण्णा एकटे, सर्व सुना, नातवंडे, मुले मुंबईस. कोण सारवणार? अण्णा कुणाकडून तरी स्वतःचा स्वयंपाक करून घेत असत. 1965 नंतरची गोष्ट. रहिमतपूरच्या मानेबाई हायस्कुलात शिक्षिका होत्या. त्याचवेळी श्री जगू चिवट्यांच्या वाड्यात चऱ्हाट बांधे गुरुजी राहत असत. त्या वाड्यातच श्री महाराज दिवसाचा जास्तीत जास्त वेळ घालवत. श्री महाराज त्यावेळी कुणीही सांगितलेल्या छोटी मोठी कामे करत. चिवट्यांची भांडी घासणे, स्वच्छता करणे, पत्रे टाकणे इत्यादी. त्या कामात आणखी एक काम वाढले. मानेबाईंनी आपली छोटी मुलगी श्री महाराज यांच्याकडे सांभाळण्यास दिली. महाराज माने मॅडम शाळेतून येईपर्यंत त्या मुलीला सांभाळत. एखाद्या दिवशी त्या मुलीला दिलेला खाऊ संपला नाही की मानेबाई विचारत, अहो महाराज, तिने शिरा खाल्ला नाही आज. मग महाराज म्हणत, मानेबाई, पोरीची काळजी करू नका. बाबासाहेब पाटील आले होते, त्यांनी तिला पुष्कळ खायला दिले. लेकीसारखं प्रेम करतात तुमच्या पोरीवर. बाबासाहेब पाटील म्हणजे गावातील एक बडी आसामी. त्यांचा या लहान मुलीवर फार जीव. या मुलीचे नाव जयश्री. जयश्री मोठी झाल्यावर श्री महाराजांच्या शब्दावरून तिचे लग्नही झाले व ती सून झाली, तीही बाबासाहेब पाटलांची. मानेबाई पुढच्या काळात खूप आजारी झाल्या. त्यांची नोकरी गेली. मानेबाई बाबांच्याकडे यायच्या. महाराजांना आपले दुखणे सांगायच्या. महाराजांनी त्यांचे दुखणे घ्यावयाचे व मानेबाईंचा पुन्हा पुनर्जन्म व्हायचा. त्यांची नोकरी गेल्यामुळे त्यांना झालेला मनस्ताप दूर व्हावा म्हणून श्री महाराजांनी आश्रमात बालवाडी काढली व शिक्षिका म्हणून त्यांनाच नेमले. त्या नेहमी बाबांच्याबद्दल बोलताना म्हणतात, आमच्या वडिलांनी केली नाही इतकी महाराजांनी माझ्यासाठी केले आहे. यशवंत हो, जयवंत हो. यापुढील भाग आपण पुढच्या भागात ऐकूया.